दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोलापूरसह नदीकाठच्या पाणी योजनांकरता म्हणून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. सहा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जातं गेल्या काही दिवसापासून, मात्र हा विसर्ग आता तीन हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेक आणि सांडव्यामधून चौदाशे क्युसेकचा विसर्ग नदीच्या पात्रात सोडला जातोय. आता हळूहळू हे पाणी कमी केलं जात आहे आणि ते बंद केलं जाईल. उजनी धरणातून सोडलेलं पाणी जे आहे ते सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यामध्ये आता पोहोचलेलं आहे आणि आता भीमा नदीवरचे बंधारे भरून घेतले जात आहेत. मागील सात आठ दिवसापासून ही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. सतरा फेब्रुवारीपासून जवळपास दहा टक्के पाणी त्यामुळे कमी झालेलं आहे. सतरा फेब्रुवारी रोजी पाणी सोडताना धरण त्रेसष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के होतं आणि आज ते त्रेपन्न पॉईंट सहासष्ट टक्के अशा स्थितीमध्ये आहे. धरणातून सध्या सीनामाडा योजनेकरता तीनशे बेचाळीस, दहिगाव योजनेकरता एकशे वीस क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा ब्याण्णव पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे अठ्ठावीस पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी इतका, ती टक्केवारी त्रेपन्न पॉईंट सहासष्ट टक्के इतकी होती. उन्हाची तीव्रता वाढती आहे, त्यामुळं बाष्पीभवनही आता वाढतं आहे. मागील चोवीस तासामध्ये पाच पॉईंट एकोणपन्नास मिलीमीटर म्हणजे पॉईंट नव्वद दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. आता उजनीतून भीमा नदीच्या पात्रात सोडलेलं पाणी हे हळूहळू कमी करून ते बंद करण्यात येत आहे. यानंतर मार्च महिन्यामध्ये कालव्यातून पाणी सोडण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.